पर्यावरणपूरक वाहनांसाठी केंद्रीय दळणवळण मंत्री nitin gadkari आग्रही आहेत, पण त्यांच्या या स्वप्नाला nagpurातच ब्रेक लागलाय. मोठ्या धूमधडाक्यात उद्घाटन करण्यात आलेली स्कॅनिया बस सेवा अखेर बंद पडण्याच्या मार्गावर आहे.
ethanolवर चालणाऱ्या ग्रीन बसचा हा प्रकल्प केंद्रीय परिवहन मंत्री nitin gadkari यांच्या ड्रीम प्रोजेक्टपैकी एक आहे. काही वर्षापूर्वी पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत योग्य आणि ethanol या इंधनावर चालणाऱ्या ग्रीन बसेस nagpurकरांसाठी आणल्या होत्या. पण या बसेसची सेवा बंद करण्याचा निर्णय स्कॅनिया कंपनीने घेतलाय. हा निर्णय पालिकेसाठी धक्कादायक असाच आहे.
महापालिकेची सध्याची आर्थिक स्थिती बघता आम्ही प्रत्येकांचे पेंडिंग बिलं जे आहेत ते बिलं वेळेवर करण्याचा प्रयत्न करतो आहे, पण एखाद महिन्याचा 15-20 दिवसाचा उशीर होतो आहे. तसाच बाकी ऑपरेटरांना उशीर होतो तसं ग्रीन बसच्या ऑपरेटरांना पण उशीर होतो आहे. जागेचा प्रश्न होता, <clears throat> त्यांना 14 नंबर वाडी नाक्यावरची जी जागा आहे ती जागा आम्ही त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे.
पालिका स्कॅनिया कंपनीला 85 रुपये प्रति किलोमीटर भाडं देतं. शिवाय 2 ठिकाणी जागा आणि शहर बससेवेचे सर्व बसस्थानक दिलेत. या बसेसचे शुल्क साध्या बसच्या तुलनेत अधिक असल्यानं याला फारसा प्रतिसाद मिळाला नाही. प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी योग्य ते प्रयत्न न झाल्यानं ही स्थिती ओढवली.
यांनी लक्ष दिलं पाहिजे की हे बंद झाले नाही. आणि ही देशातली म्हणजे पर्यावरणपूरक अशी बस आहे आणि पर्यावरणासाठी चांगली असलेली बस चालू असणे हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आपण बघतोय की शहरामध्ये यातायात वाढलेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये, ऑटो आहे, त्याचं प्रदूषण आहे, हे कमी करण्यासाठी म्हणून ही बस चालू केली आणि ही आता समजा बंद करत असेल ते योग्य नाही आणि ही चालूच राहिली पाहिजे आणि ही चालूच ठेवावी.
ethanolवर चालणाऱ्या 35 बसेस बंद करण्याची नोटीस स्कॅनियानं दिली. त्यामुळं बायोगॅसवर चालणाऱ्या 25 बसेस चालवण्याचा प्रस्तावही मागे राहण्याची शक्यता आहे. एकूणच काय तर नितीन गडकरींच्या ड्रीम प्रोजेक्टला त्यांच्या स्वतःच्या शहरात धक्का लागलाय.
फोक्सवॅगन कंपनीच्या स्कॅनियाच्या ethanolवर चालणाऱ्या 35 बसेस nagpur शहरात धावत आहेत, पण आगामी 2 महिन्यात या बसेस काढून घेण्याचा इशारा स्कॅनियानं दिला आहे. या बसेसमध्ये प्रवासी आकर्षित करण्यासाठी आणि ही योजना विस्तारित करण्यासाठी कुठलेही प्रयत्न न झाल्याने ही परिस्थिती उद्भवल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील लोंढेसह प्रवीण मुधोळकर, news18 lokmat, Nagpur.